Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
भैरोबाच्या नावानं चांगभलंच्या गजरात खोची येथे पाकळणी यात्रा व पालखी सोहळा संपन्न. खोची, तालुका हातकणंगले येथे सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या भैरवनाथ देवाची पाकाळणी यात्रा हजारो नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाली. दुपारी बारा वाजता भैरवनाथ देवाचा पालखी सोहळा सुरू झाला. सदर पालखी सोहळा नदी भेटीसाठी रवाना झाला. यावेळी गुलाल व खोबरेची उधळण करण्यासाठी हजारो भाविकांनी आपली उपस्थिती दाखवली. यावेळी भैरोबाच्या नावानं चांगभलंच्या गजर, ढोल कैताळांचा आवाज व सासनकटीची उपस्थितीने वातावरण भक्तीने झाले होते. गावकरी, सालकरी, मानकरी तसेच देवस्थान समिती, ग्रामपंचायत खोचे यांच्या वतीने येणाऱ्या भाविकांना अनेक सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात आले होत्या. दुपारच्या भर उन्हामध्ये पालखी सोहळा सुरू झाल्याने अनेक नागरिकांना उन्हाची झळा जाणवल्या, परंतु भैरोबाच्या नावानं चांगभलचा गजर करत अनेक भाविकांनी सदर उन्हाकडे दुर्लक्ष करून पालखी सोहळ्याचा मनसोक्त आनंद लुटला. यावेळी वडगाव पोलीस स्टेशनच्या वतीने सदर ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दुपारी दोनच्या दरम्यान सदर पालखी सोहळ्याची सांगता झाली व पाकाळणी यात्रा संपन्न होऊन भैरोबाची यात्रा संपन्न झाली. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना सरबत वाटप तसेच अनेक मंडळांच्या वतीने तापलेल्या रस्त्यावरती टँकरने पाणी टाकून रस्ता गार करण्याचा प्रयत्न केला जात होता. सायंकाळी अनेक धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.